नमस्कार. भारत हा लोकशाही असणारा देश आहे आणि जगामध्ये सगळ्यात मोठी लोकशाही ही भारतामध्ये आहे. आणि भारतातील प्रत्येक नागरिकाला प्रौढ मतदानाच्या अधिकारानुसार 18 वर्ष वय करणाऱ्या प्रत्येक प्रौढ नागरिकाला मतदानाचा अधिकार प्राप्त झालेला आहे. आता मतदान आपण का करावं, का केलं पाहिजे, तर हा एक या ठिकाणी महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि ते का केलं पाहिजे मतदान, यावरच आजचा आपला व्हिडिओ आहे. तर असं समजलं जातं की ज्या देशातील नागरिक जागरूक कुठले आहेत, तर त्याचं प्रमाण म्हणजे काय किंवा त्याचं लक्षण म्हणजे काय, की ज्या देशातील नागरिक अधिक संख्येने त्या ठिकाणी जागरूक आहेत, हे जर त्या ठिकाणी समजून घ्यायचं असेल तर माणसाने जागृत कसं असावं की गाडी चालवण्याचा परवाना त्याच्याकडे असला पाहिजे एक, आणि दुसरं की मतदार यादीमध्ये आपलं नाव नोंदविलं गेलं आहे की नाही ही खात्री त्याने करून घेतली पाहिजे. म्हणजे नव्याने या ठिकाणी मतदान करणारे जे काही युवक असतील त्या सर्वांनी आपलं 18 वर्षाचं वय पूर्ण झाल्यानंतर मतदार यादीमध्ये आपलं नाव आहे किंवा नाही हे पाहिलं पाहिजे. आणि अशा प्रकारे जर जागरूक लोक असतील किंवा त्या देशातील नागरिक असतील तर त्या ठिकाणी लोकशाही अधिक बळकट होते. म्हणून प्रत्येक माणसाने त्या ठिकाणी गाडी चालवण्याचा परवाना आणि मतदार यादीत आपलं नाव आहे की नाही असं जर असेल तर त्या देशातील नागरिक जागरूक झालेले आहेत. आता भारतामध्ये जर पाहिलं आपण तर परवाना काढणाऱ्यांचं प्रमाण अधिक आहे, कारण गाडी चालवण्याचं लायसन सगळ्यांनाच पाहिजे, कारण लायसन नसेल तर मग त्या ठिकाणी दंड केला जातो. का बरं परवाना काढला जातो? कारण त्यांना दंड होतो जर परवाना नसेल तर. आणि यामुळे परवाना काढणाऱ्यांची संख्या अधिक आहे. परंतु खरोखरच आपण मतदार यादीमध्ये नाव नोंदवतो का, आणि नोंदवलं असेल तर आपण त्या ठिकाणी आवर्जून जाऊन मतदान करतो का, हा प्रश्न आहे. म्हणून प्रत्येक नागरिकाने त्या ठिकाणी मतदान केलं पाहिजे, कारण आपण एक एक मत देऊ तर यानुसार सत्ता परिवर्तन होत असते. आपल्याला पाहिजे असलेली त्या ठिकाणी सत्ता आपण निवडून देऊ शकतो. आपण अधिकाराची मागणी करतो, अनेक आंदोलनं करतो, गावाचे गावं रस्त्यावर येतात, एक एक महिन्यापर्यंत आंदोलन चालतात. या बाबतीत जरी आपण त्या ठिकाणी जागृत झालो असलो न्याय मिळवण्याच्या बाबतीत, अधिकाराच्या बाबतीत, तरी मतदान करण्याचा अधिकार आपल्याला या ठिकाणी मिळालेला आहे. हा अधिकार असा मिळालेला आहे की हा अधिकार कोणीही चोरून घेऊ शकत नाही, आपल्यावर कोणीही दबाव टाकू शकत नाही, कारण हे मतदान गुप्त पद्धतीने केलं जाते आणि आपल्या इच्छेप्रमाणे सत्ता परिवर्तन करण्याचा अधिकार हा संविधानानेच प्रत्येक नागरिकाला दिलेला आहे. परंतु नागरिक या अधिकाराची अंमलबजावणी करतो काय? मी तर म्हणेन की मतदान करणे हे प्रत्येक नागरिकाचे कर्तव्यच आहे.
आणि परिस्थिती काय आहे की आता हल्ली पहा, पहिला जो फेज झाला, 7 फेजमध्ये या ठिकाणी निवडणुका होणार आहे. पहिला फेज झाला. या पहिल्या फेजमध्ये जेव्हा निवडणुका झाल्या तेव्हा मतदानाची टक्केवारी किती होती? 55 ते 60%. यावरून आपण अजूनही लोकशाहीच्या तत्वाबाबत एक जबाबदार नागरिक म्हणून जागृत झालेलो नाही. रामनवमीची सुट्टी होती, त्यानंतर निवडणूक ज्या दिवशी होती शुक्रवारला, त्या दिवशी सुट्टी होती, शनिवार रविवार ऑफिसला सुट्टी होती. लोकांनी 4-5 दिवस बाहेर जाण्याचा प्लॅन बनवला. शासनाने सुट्टी मतदान करण्याकरता दिली आणि लोकांनी आउटिंगचे प्लॅन बनवले 4-5 दिवस. अनेक लोक बाहेर पडलेच नाही, मतदानाकरता गेलेच नाही आणि गेले तर आउटिंगला गेले, त्या ठिकाणी पिकनिक म्हणून आले. आणि असं जर असेल तर भारताचे नागरिक खरोखर जागरूक आहे का? तर याचं उत्तर नाही. कारण बाहेर जाण्याचा प्लॅन बनवला जातो, परंतु एक भारताचे आपण जबाबदार नागरिक आहोत, त्याचं कर्तव्याचं भान आपल्याला या ठिकाणी राहत नाही. आणि मग नंतर आपण शासनाच्या नावाने बोटं मोडतो, ओरडतो की हे शासन करते असे आहेत, ते शासन करते असे आहेत, परंतु आपणच या परिस्थितीला निर्माण करण्यास आपण काय जबाबदार आहोत. म्हणून निवडणुकीमध्ये मतदान कोणाला केलं पाहिजे हे देखील ठरवण्याचा अधिकार नागरिकाला आहे आणि त्याने सारासार गोष्टीचा विचार करून त्या ठिकाणी मतदान कोणाला करायचं हे ठरवलं पाहिजे. कोणाच्या भूलतापीला किंवा आमिषाला बळी पडता कामा नये. कारण आता हल्ली जर पाहतो आहे तर 4,578,000 कोटी रुपयाची या ठिकाणी पैसे पकडले गेलेले आहे, सोनं नाणं पकडले गेलेलं आहे आणि हा सगळा पैसा निवडणुकीमध्ये खर्च होणार होता. म्हणजेच नागरिक आपलं स्वतःचं मत विकतो आहे, समाज आपले स्वतःचं मत विकतो आहे आणि त्या एक एक मताचं मोल काय आहे हेच मुळात या ठिकाणी नागरिकांना या ठिकाणी आजपर्यंत स्वातंत्र्याची 75 वर्ष पूर्ण होऊनही नागरिकाला हे कळलेलं नाही. आणि अशा प्रकारची लाच किंवा रिश्वत घेऊन एक दारू त्या ठिकाणी दारूची बोटल घेऊन किंवा पैशाचं प्रलोभनाने आपण हे मौल्यवान मत विकतो, याच्यासारखी लोकशाही देशामध्ये शर्मनाक गोष्ट कोणती नाही किंवा लाजीरवाणी गोष्ट कोणी नाही. म्हणून एका बाटलीमध्ये आपण पूर्ण 5 वर्षाकरता जी सत्ता निवडून देतो, छोट्याशा स्वार्थासाठी आपलं मौल्यवान त्या ठिकाणी मत विकतो, हे सुसंस्कृत आणि जबाबदार नागरिकाला शोभनीय नाही. कारण युवा पिढीला आपण काय वारसा देणार आहोत हा सुद्धा या ठिकाणी महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणून प्रत्येकाने या ठिकाणी अवश्य विचार करावा. अरुणाचल प्रदेशामधली जर तुम्ही पाहिली असेल की कशा प्रकारची परिस्थिती आहे, जिथे मतदान केंद्र आहे त्या मतदान केंद्रापर्यंत पोहोचण्याकरता सुद्धा साधा रस्ता नाही आणि जे टीम होती मतदान करणारे टीम, ते डोंगर चढून वर गेली आणि मतदान केंद्रापर्यंत त्या ठिकाणी पोहोचली. कुठले साधनं त्या ठिकाणी उपलब्ध नसताना जर या ठिकाणी कर्मचारी आपले कर्तव्य बजावत आहे तर घरापासून दोन पावलावर त्या ठिकाणी मतदान केंद्र असताना माणूस तिथं जात नाही, आपण तिथं जात नाही. ही आपली या ठिकाणी असणारी निष्क्रियता, बेजबाबदारपणा या ठिकाणी सिद्ध होतो. म्हणून मित्रांनो, ज्या गोष्टीमुळे आपला स्वतःचा त्या ठिकाणी विकास होत असेल, समाजाचा विकास होत असेल, देशाचा विकास होत असेल आणि आपलं भविष्य ज्या गोष्टीमुळे त्या ठिकाणी उज्ज्वल ठरणार आहे ती गोष्ट विचारात घेऊन मतदान करा. कुठल्याही पक्षाला पाहू नका, व्यक्तीला पाहू नका, परंतु येणारे जे सत्ताधारी आहे हे देशाला कुठल्या दिशेकडे घेऊन जाणार आहेत, या ठिकाणी संसाधने कसे उपलब्ध करून देणार आहेत, शिक्षणाची व्यवस्थेमध्ये कसा बदल होणार आहेत, हे लोक करणारे जे असतील तर त्या कर्तव्यदक्ष लोकांना त्या ठिकाणी मतदान करा आणि आपल्या आणि आपल्या येणाऱ्या पिढीकरता जे योग्य ठरेल, उज्ज्वल ठरेल, विकासाच्या दृष्टिकोनाने चांगलं असेल अशा व्यक्तीला किंवा पक्षाला त्या ठिकाणी मतदान करा. हा मतदानाचा बहुमोल अधिकार आपल्याला संविधानाने दिलेला आहे, याचं पालन सर्वांनी करावं आणि आपला मतदानाचा हक्क जरूर त्या ठिकाणी बजावावा.